मी इथे सातशे किलोमीटर अंतरावरून आलेली आहे. दोन्हीकडला थोडासा फरक सांगते. आता मी साठी ओलांडलेली आहे, त्यामुळे मी जो काळ पाहिलेला आहे माझ्या बालपणीचा, माझ्या माहेरी पर्दा प्रथा होती. स्त्रिया दिवाणखान्यात येत नव्हत्या आणि पडद्यात राहायच्या. आणि आमच्या फॅमिलीमध्ये चार चार चारच जातीला प्रवेश होता, एकदम स्वयंपाकापर्यंत. कुंभार, नाभिक, परीट आणि कासार. हे म्हणजे आमच्या आयुष्यातले अविभाज्य भाग होते. पोरगी एकटी गावाला एस टी निघाली, आपला तो वस्त्रा बाजूला ठेवायचा, तर पोरीला सोडायला जायचं. मुलींची, तरुण मुलींची जबाबदारी किंवा कुठलंही आई निघाली आपले लेकरं बाळं घेऊन तेव्हा एस टीनेच जायची, इतक्या काही गाड्या नव्हत्या. मग सोबत या दोन समाजात, तीन समाजातलं कोणीतरी सोबत, दुसरं कोणी नाही राहायचं पाटलांच्या घरात. म्हणजे पाटलांची घरं आणि ही घरं एकमेकासोबत इतकी राहिली की लग्नाचं, मुलीचं लग्न आता पक्कं करायचं तर पहिले हे दोन समाज तिकडे जातील, मु मुलीच्या आईची खानदान पाहतील, तिच्या घरातलं काय, त्यांच्या समाजाकडून सगळ्या चौकशा करतील, नंतर सांगतील की हे स्थळ बरोबर आहे की नाही. इथपर्यंत अधिकार या समाजाला होता आणि किंबहुना आजही तो आहे. नंतर मी जेव्हा लग्न करून इकडे आली तेव्हा आमच्याकडे पांडुमामा गायकवाड आणि आमचा रायकर, पां हां नाही, भालचंद्रपेक्षा
पण बालवा बालवा बालचंद्र.
नाना नाना भाऊ.
ना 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 नाना होता ना
नाना भाऊ. म्हणजे माझा संसार लावला, लग्न झालं तेव्हा दादांनी त्याला एलबोरलाच पाठवलं.
ना ना ना.
त्यांनी सगळे भांडे काढले, लावले, घर लावलं, दहा दिवस माझ्यासोबत राहिले. आणि पांडू मामा जो गायकवाड होता, त्यांचे भाऊ अजूनही आहे बाळासाहेब गायकवाड. पांडू मामाची जरा ट्रॅजेडी झाली, ते गेले, त्यांचा तरुण मुलगा गेला. या ताईला माहीत असेल, ह्या आमच्याच गावच्या आहे. तर त्यांचे वडील होते ना, ते ताजच्या सलूनमध्ये काम करायचे तेव्हा. आणि मराठी माणसाची तेव्हा अशी त्या ताजच्या आजूबाजूला पण फिरायची हिंमत नव्हती किंवा तेवढा आपली पोच नव्हती, कारण तिथं तेव्हा गोरे लोक किंवा पारसी लोक किंवा हे गुजराती मारवाडी धनिक समाज जायचा, मराठी लोकांचा फारसा संबंध यायचा नाही. मी लग्न करून आली तेव्हा त्या आजी होत्या ऐंशी वर्षाच्या, पांडू मामाची आई. आणि त्या आम्हाला तिथलं सलूनमधलं सांगायचं की चहा कसे देतात तिकडे, हे कसं आहे तिकडे, तसं कसं आहे. त्यांचे मालक वारले होते आणि आमच्या घरी पण त्यांचा खूप मान होता. मग त्या मला म्हणायच्या, तुमच्या तिकडलं काहीतरी बनवा ना, खाऊ घाला ना. तर मी आपली एक एक पदार्थ खाऊ घालायची आणि त्यांच्याकडनं अशा कहाण्या ऐकायची. पण सासरी पण हे दोन कुटुंबच महत्त्वाचे होते, दुसरं कोणी नाही राहायचं दादांच्या घरात, आमच्या समाजाच्या पण बाया नाही. आता इकडे काय होते, इकडे बलुतेदार म्हणतात, तिकडे बहुजन समाज म्हणतात.
किंवा जसं माझी जात तशी कुणबी आहे, तर हे सगळे सोबतचे कुणबी, मग धनगर, माळी, तेली आणि हे सगळ्या जाती, शिंपी, न्हावी. एक अजून एक जात आहे कोष्टी. महालक्ष्म्या बसायच्या तर कोणी बसवायच्या? त्या कोष्ट्यांनीच बसवायच्या. म्हणजे इतका मान होता. पहिला सण जीव जरा जीवतिकेचा आहे ते इकडे कसं करते मला माहीत नाही. कुंभार येणार, जीवतीचे दोन चित्र आणणार, रंगीत कापड का कागदाचे कापलेले, ते भिंतीला लावल, त्याच्यावर दोन राख्या लावणार आणि काय जेवण सांगायचं ना आई वगैरे काय ते धान्य वगैरे द्यायचे त्याच्या बदले. इतकं म्हणजे होतं. तुम्ही जे गरिबीचं म्हणता ते मी बिलकुल मानते, कारण मी स्वतःच्या घरात पाहिलं की पायलीनी धान्य द्यायचं, कधीतरी पैसे द्यायचे, कधीतरी दिवाळीला जरा शंभर दोनशे दिवाळीचे दिवे तेच आणे, पोळ्याचे छोटे बैल पूजेचे पाच बैल आणि ते पाणी प्यायचे असते ना, त्याला नान म्हणतात बैलाची. तर हे सगळे सण वैकल्य म्हणजे इकडे नाही करत, पण पाडव्याला पाच पांडव, द्रौपदी, बलिप्रथेला बलीचा तो राक्षस, हे सगळं तिकडून यायचं आणि त्याच्या बदली फक्त धान्य द्यायचं बरं का, दिले कधी दोन चार रुपये. हे माझ्या बालपणीचं मी तुम्हाला सांगते. पण भाविक नातं हे आमचं भावनिक नातं त्या समाजासोबत खूप राहिलं. कारण जेव्हा शेवटी लग्नाची विधी येते, लग्न ठरलं मुलीचं, मग परीट आणि नाभिक समाजाचे माणसं घरात पाहिजे पाच पाच. मग ते पाहुण्याची आंघोळ, पाहुण्याचं बडबस्त तेल, काय चुकल्या, काही कमी आहे की जास्त आहे, गुप्त हेराचं काम करायचे. आणि जेव्हा नवरदेव नवरीचं लग्न लागते तर आपल्याकडे कसं सगळ्या अक्षदा फेकल्याच की संपलं लग्न. तर तिकडे सुमंगल लग्न असते ना, सुलग्न असते. तर परीट किंवा नाभिक या समाजाच्या हातात तांदूळ भरलेलं ताट असते आणि प्रत्येक माणसाला वरती येऊन अक्षदा घ्यायच्या, त्याच्यात पाच रुपये, दहा रुपये, आता जरा श्रीमंत समाज झाला तर शंभर पाचशे टाकते, ती रुपयाची नोट टाकायची आणि त्याच्यातल्या तो माणूस देईल तेवढंच अक्षत घ्यायचं आणि ते नवरदेव नवरीला लावायचं, टाकायचं, त्यांचं डोकं डोक्याला जुळवायचं आणि नंतरच तो माणूस जेवू लागायचा. आता आपल्याकडे तर ते क बंद करून ठेवते, जेवायच्या खोल्या पहिले बंद करते, राहिलं मंगलाष्टके पळाले तिकडे. पण तिकडे आजही बिशात नाही. या दोन समाज आजही तिकडे जोपर्यंत त्याच्या हातच्या अक्षता घेऊन तुम्ही त्यांचं शुभमंगलम सावधान म्हणत नाही तोपर्यंत तुम्ही जेवायला जाऊ शकत नाही. तुम्हाला लाजीरवाणं वाटेल, लोक म्हणतील कसं आहे लोभी माणूस नुसतं जेवायला आला. तर ह्या समाजाशी आमची खूप ना पहिलेपासून आहे आणि आधी, त्यामुळे मला हा समाज काही वेगळा आहे असा वाटला नाही. उलट आमच्या मनातला समाज आहे. आमच्या घरात आम्ही हाच समाज पाहिलो आणि यांच्याचसोबत राहिलो.
कासार, मग आईच्या बांगड्या याच्या बांगड्या, मग बदलायला जायचं, कासाराच्या घरी जायचं, कुंभाराकडे आईने पाठवायचं, जा मग तिथंच जरासं मडके बिडके भरून पाहायचं, त्यांचेच तिथे चिखलात गाठा करायचं, तुडचार करायचं, पण कारभार करूनच यायचो. वस्त्रा घ्यायचो, बघायचो इथं लावायचं का इथं लावायचं का काका, इथं लावायचं की तिथं लावायचं, मी जे करा करायचे, केस कापून आणायचे. तर इतकं सुंदर आयुष्य गेलं. आज तुमच्यासोबत या निमित्ताने संवाद साधण्याचा मौका मिळाला. पण आमच्या घरी इवन इथे आता परवा दादांचं श्राद्ध झालं, नानाभाऊची तब्येत बरी नसती, पण त्याचा बायको आणि मुलगी मला पहिले हजर पाहिजे. महालक्ष्मी असली पहिले नानाभाऊची बायको होईल. उद्या पूर्वाचं लग्न झालं पहिले हे पाहिजेच बाबा, नाही तर आपला हात आहेच आहे रत्नाकर, म्हणजे जमतच नाही समाजासाठी. मी इकडे आज हे बघत आहे, इतकं आम्ही त्या समाजमय झालं. तर माझ्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आनंद पण खूप झाला. आता सलूनचा विषय काढला, आमच्याकडे पण एक नाभिक आहे. एकदा चेहरा हातात घेतला माझा, पाऊण तास मेकअप केला, तिकडून तिचे वडील आले, म्हणले हे काय केलं, तो चेहरा. सलून सगळेच उघडतात. आमच्या ह्याच्यातल्या मी सांगते, दत्ताभाऊ मेघे मंत्री होते, त्यांच्या मिसेसचं वरळीला खूप मोठं सलून आहे. त्याला काही जातपात नाही लागली. पैसा कमावण्यास सोप सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे सलून. म्हणजे बायांना सतत सुंदर दिसायचं असते, डिंपल कापडिया दिसायचं असते, ऐश्वर्या राय दिसायचं असते. केस तर तिच्याच सारखे पाहिजे, कारण चार केस असले तरी त्या म्हणतात नाही डिंपल कापडियासारखा कट पाहिजे. आणि दुसरं जेवणाचं हॉटेलवाले, तर या लोकांना काही जात नाही, कुळ नाही, यांना काही नाही. परदेशात जर तुम्ही जाल, एकदा मला पूर्वानी नेलं होतं केस कलर करायला, असे ते हिरो सारखे लोक होते, बारा पंधरा लोक होते, असे बसले होते वरती अशा कप्प्यावर. माझा नंबर आला, मला बसवलं, एक जण आला कलर केला, दुसरा आला थोड्या वेळाने धुवायला नेला, तिसरा आला त्यांनी माझे ते केस हे ब्लो ड्राय करून दिले. तिथं तर खूप स्टँडर्ड समजलं जाते, इकडेच काय असं हे केल्यासाठी. तर पहिले हे तुम्ही तुमच्या मनातून काढा, बाकीचा समाज काय म्हणते याला खूप भाऊ लक्ष नका देऊ. मग असे जे बोलले सलूनवाले, त्याला ते त्यांचं छोटं मन आहे जे तुम्हाला असं हिनवत असेल, अजिबात नाही. तुम्ही जगात कुठेही जाल, बाकीचे लोक कमवाल की नाही माहीत नाही, पण तुम्ही एक नंबरवर कमवाल. ताजमध्ये एक मुलगा येतो सेंट रिजेस म्हणून, तिथून अमेरिकेवरून येतो, तो एक एक कटिंगचे पन्नास हजार घेतो. ठराविक काळापुरती येते तो पोरगा, आणि ठराविक त्याचे भारी भारी क्लायंट आहे. आजही तुम्ही जा सेंट रिजेसमध्ये पूर्वा तो मुलगा आहे, दरवर्षी तीन महिन्यासाठी मुंबईला येतो. तुम्ही गेलं तर तुम्हाला कळेल, कारण मी आणि साहेब आम्ही पण पांडुमामाची आज्ञा म्हणून ताजलाच जात असतो.
तर आमचं हे भावनिक नातं राहिलं माझ्या दोन्ही परिवारातून, सासर माहेरकडून. तर मला खरंच खूप आनंद झालेला आहे. आणि तुमच्या समाजाला जे जे करता येईल, समाजाला म्हणजे आपल्या समाजाला, तुमचा आमचा आणि आपल्या समाजाला जे जे आम्हाला करता येईल त्याच्यासाठी आम्ही आनंद करू. बाळासाहेब असो, बंटी असो, साहेब असो. आणि साहेब तर हे उपकार, मगाशी कोण बोललं, उपकार नाही बोला, उपकारी वाद फार सहकार्य म्हणा, सहकार्य. आपण एकमेकाला सहकार्यासाठी जन्म घेतलेला आहे. उपकार देव करतो आपल्या, माणूस नाही करत. तर हे मी एवढंच बोलते, मी काही राजकीय बोलत नाही, कारण ते मला बोलणं पण जास्त आवडत नाही. आता पूर्वा बोलेल.